नमस्कार, MAJHA INDIA NEWS. प्रथम संस्था गांधीनगर शैक्षणिक कार्यक्रमांचा आढावा. प्रथम संस्था गांधीनगर येथे विविध शैक्षणिक कार्यक्रमाद्वारे स्थानिक समुदायांसोबत कार्यरत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत लर्निंग सत्रे, स्टार्टअप उपक्रम, मुलांचे लर्निंग ग्रुप तसेच मातांचे गट यावर विशेष भर दिला जातो. या कार्यक्रमातील मुद्दे. या कार्यक्रमामध्ये लर्निंग सत्रामध्ये मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी लर्निंग सत्राचे आयोजन केले जाते, ज्यात वाचन आणि गणित या विषयावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते. त्यानंतर मुद्दा नंबर दोन आहे स्टार्टअप उपक्रम. समुदायातील तरुणांना उद्योजकतेच्या दिशेने प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप उपक्रम राबवले जातात. मुद्दा नंबर तीन, लर्निंग ग्रुप्स. मुलांच्या गटांना एकत्रित करून त्यांचे शैक्षणिक कौशल्य वाढविण्यावरती भर दिला जातो. मुद्दा नंबर चार, मातांचे गट. मुलांच्या शिक्षणासोबत मातांच्या सहभागाची हमी देण्यासाठी मातांचे गट तयार केले जातात. वरील सर्व उपक्रम हे एफ एल एन व निपुण यांच्या अंतर्गत वस्तीत राबविण्यात येतात व त्यामध्ये मातांचा सक्रिय सहभाग करून घेतला जातो. स्टार प्रकल्प अंतर्गत महाराष्ट्र निपुण कार्यक्रम यांच्या मार्फत पुणे महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये मातांचे गट केले आहेत. वरील प्रमाणे गांधीनगर पिंपरी वस्तीत ही प्रथम संस्थेमार्फत व पिंपरी चिंचवड महानगरपालिका बालभवन खराळवाडी शाळा यांनी मातांचे गट केले आहे. या गटांना माननीय सौ संगीता बांगर मॅडम, शिक्षणाधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तसेच प्रदीप शिंदे सर, समग्र शिक्षा, भारती माळी मॅडम, निपुण कार्यक्रम समन्वयक, ललिता भंडारे, महाराष्ट्र समन्वयक प्रथम संस्था आणि ललिता कांबळे, पिंपरी चिंचवड शहर समन्वयक यांनी वस्तीतील मातांचे गट आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी गटातील महिलांना मार्गदर्शन करण्यात आले, तसेच पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आपण आणखी मातांना आपल्यात कसे सहभागी करून घेता येईल याचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. शिक्षणाबरोबरच आरोग्य व सेफ्टीचे बद्दल माहितीही देण्यात आली. कौतुकास्पद कार्य. नगरातील C I M Kalpana Sable madam यांच्या कार्याचे विशेष कौतुक करण्यात आले. वरील भेटी दरम्यान माया कलवले, संगीता सातपुते, मनीषा कसबे, मनीषा साबळे प्रथम प्रतिनिधी ही उपस्थित होत्या. हे सर्व प्र उपक्रम स्थानिक समुदायांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी मोलाचे ठरत आहेत. MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड, पुणे.